एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या भाजप महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ सुलभा गणपत गायकवाड यांनी माणुसकीचा आदर्श घालून दिला. उल्हासनगर कॅम्प क्रमांक चार मध्ये आज भाजपच्या उमेदवार सौ सुलभा गायकवाड यांच्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मतदारांना पाठिंबा देण्याचे आवाहन करून त्या प्रचार करत होत्या. यावेळी त्यांना कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील एका घराला आग लागल्याची माहिती मिळाली. त्यांना माहिती मिळताच त्यांनी रॅली अर्धवट सोडून थेट घटनास्थळी जाऊन आग पीडित कुटुंबाला मदत केली. सौ सुलभा गायकवाड यांनी पीडितेच्या कुटुंबियांची चौकशी तर केलीच, शिवाय प्रशासनाकडून तातडीने मदत मिळवून देण्याचाही प्रयत्न केला. त्यांच्या माणुसकीचे आणि संवेदनशीलतेचे परिसरातील नागरिकांनी कौतुक केले आहे. या पावलामुळे त्यांची जनमानसात प्रतिमा आणखी मजबूत झाली आहे. सुलभा गायकवाड म्हणाल्या की, जनतेची सेवा करणे आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणे हे माझे आद्य कर्तव्य आहे. प्रमोशन नंतरही केले जाऊ शकते, परंतु अशावेळी मदत करणे सर्वात महत्त्वाचे आहे. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.